चंदगडमध्ये तडीपार कारवाईविरोधात बहुजन क्रांती संघटनेचे तहसीलदारांना निवेदन. चंदगड तालुक्यातील प्रसिद्ध वकील, निर्भीड पत्रकार व निडर सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर करण्यात आलेल्या तडीपार कारवाई विरोधात तीव्र संताप व्यक्त होत असून बहुजन क्रांती संघटना चंदगड यांच्या वतीने चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण यांना संविधानिक मार्गाने निवेदन देण्यात आले. संविधानिक पद्धतीने आंदोलन. यावेळी कोणतेही आंदोलन घोषणबाजी न करता संविधानिक पद्धतीने शांततेत मागणी करण्यात आली. लोकशाहीच्या चौकटीत राहून प्रशासनाशी संवाद साधत हा निषेध व्यक्त करण्यात आला. निवेदनामध्ये नमूद करण्यात आले की ॲडव्होकेट संतोष मळवीकर हे गेली दोन दशके दलित, मागासवर्गीय, शोषित आणि वंचित घटकांच्या प्रश्नावर आवाज उठवत आहेत. त्यांनी समाजहितासाठी विविध पातळ्यांवर लढा दिला आहे. विनाशकारी एव्हीएच प्रकल्प हटवण्यासाठी आंदोलन करून पर्यावरण व स्थानिक जनतेच्या हक्कांचे रक्षण करण्याचा धाडसी प्रयत्न केला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एस टी सेवा सुरळीत मिळावी यासाठी शासनाचे लक्ष वेधून घेतले. आरोग्य सेवा सुरळीत राहावी यासाठी सातत्याने प्रयत्न केले व शासनाकडे पाठपुरावा केला. समाजात सामाजिक सलोखा राखण्यासाठी वाद टाळून एकता व बंधुभाव वाढवण्याचे कार्य केले. तसेच वृक्षारोपणसारखी राष्ट्रीय उपक्रमे हाती घेऊन पर्यावरण संवर्धनासाठी पुढाकार घेतला. अशा प्रकारे समाजहिताच्या चळवळी उभ्या करणाऱ्या, लोकांसाठी अहोरात्र झटणाऱ्या कार्यकर्त्यावर तडीपारची कारवाई करणे हा लोकशाही व्यवस्थेवर घाला असल्याचे निवेदनात स्पष्ट करण्यात आले. याप्रसंगी चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील बहुजन संघटक पी डी सरवदे यांनी तीव्र भावना व्यक्त करत सांगितले की समाजातील वंचित व शोषित घटकांना न्याय मिळवून देणाऱ्या, पर्यावरणाचे रक्षण करणाऱ्या आणि लोकांच्या मूलभूत गरजांसाठी झटणाऱ्या कार्यकर्त्यावर तडीपारसारखी कारवाई करणे हा अन्याय असून प्रशासनाने ही कारवाई तात्काळ मागे घ्यावी. तसेच ज्येष्ठ शाहीर मधुकर कांबळे यांनी ठाम भूमिका मांडली. त्यांनी सांगितले की ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी नेहमीच लोकहितासाठी व समाजातील उपेक्षित घटकांच्या प्रश्नासाठी लढा दिला आहे. त्यांच्यावरची कारवाई मागे घेतली नाही तर लोकशाही मूल्यावर गदा येईल. प्रशासनाने न्यायनिर्णय घेऊन तडीपार मागे घ्यावी. निवेदन प्रसंगी तालुक्यातील विविध भागातून दलित समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावोगावी, वाड्या वस्त्यावरून आलेल्या कार्यकर्त्यांनी या प्रकरणाविरोधात संताप व्यक्त केला. लोकशाहीच्या मार्गाने हा निषेध नोंदवला गेला असला तरी समाजातील अस्वस्थता व नाराजी स्पष्टपणे जाणवत होती. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संघटनेचे कार्याध्यक्ष भिकाजी कांबळे भोगोलीकर यांनी केले.